आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मित्रांनो नमस्कार. Maha job alert या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण रोज नवनवीन सरकारी नोकरीच्या संदर्भात अपडेट देत असतो. आज आपण कौटुंबिक न्यायालयाच्या म्हणजे फॅमिली कोर्टाच्या निघालेल्या जाहिराती संदर्भात सविस्तर माहिती बघणार आहोत. कौटुंबिक न्यायालय मुंबई या न्यायालयात सफाईगार पदाच्या नियुक्तीसाठी चौथी पास उमेदवारांकडून फक्त दिलेल्या विहित नमुन्यात अर्ज मागविण्यात आले आहे. पद सफाईगार, जागा 4. शैक्षणिक पात्रता चौथी पास. अर्ज दाखल करण्याचा पत्ता. प्रति माननीय प्रबंधक, कौटुंबिक न्यायालय, मुंबई. सदर अर्जासोबत कोणत्याही प्रकारची परीक्षा फी लागणार नाही. सदर जाहिरात डाउनलोड करण्यासाठी अधिकृत संकेतस्थळ https://districts.ecourts.gov.in/maharashtra-family-courts. वयोमर्यादा काय दिली आहे ते बघूया. उमेदवाराचे वय 22 डिसेंबर 2023 रोजी सर्वसाधारण खुल्या प्रवर्गातील उमेदवारांच्या बाबतीत वय 18 वर्षापेक्षा कमी आणि 33 वर्षांपेक्षा जास्त नसावे व मागासवर्गीय उमेदवारांसाठी 18 वर्षापेक्षा कमी आणि 38 वर्षांपेक्षा जास्त नसावे. उमेदवाराने जाहिरातीत दिलेल्या नमुन्यात पूर्णकालिक पद्धतीने सफाईगार या पदाकरिता अर्ज असे लिफाफ्यावर लिहून प्रबंधक, कौटुंबिक न्यायालय, मुंबई यांचेकडे दिनांक 1 जानेवारी 2024 पर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत अथवा त्यापूर्वी पोहोचता अशा अंदाजाने आपले अर्ज पाठवावेत किंवा समक्ष जमा करावेत. उमेदवाराने स्वतःचा नाव व पत्ता लिहिलेला व त्या पाकिटाला 10 रुपये पोस्टाचे तिकीट लावलेला एक लिफाफा अर्जासोबत जोडावा. उमेदवारांनी दिलेल्या विहित नमुन्यात अर्ज भरणे आवश्यक आहे. सदर फॉर्म भरताना कोणत्याही प्रकारचे खाडाखोड करू नये. सदर जाहिरात जिल्हा न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. सदर जाहिरात व फॉर्म डाउनलोड करण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख 1 जानेवारी 2024 पर्यंत. नवनवीन सरकारी नोकरीविषयक जाहिरातींचे अपडेट व जनरल नॉलेज संदर्भात माहिती फ्रीमध्ये मिळविण्यासाठी आपल्या Maha job alert चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.